वैष्णवी बाळा, तू गेल्यापासून माझा श्वासही वेगळा वाटतोय ग. तू होतीस ना तेव्हा मी रोज जिवंत वाटायचे. आता दिवस सरतात पण जीव नाही जगत. तुझी खोली उघडते पण तू नाहीस. तुझा आवाज मनात वाजतो आई, पण त्या आवाजाला आता मिठी मिळत नाही ग. कधी तुझा जुना फोटो हातात घेऊन मी अक्षरशः रडते वैष्णवी म्हणून. एवढं दुःख कसं सहन करावं ग? लोक म्हणतात वेळ सावरतो, पण माझं हृदय रोज तुझ्याशिवाय कोसळतं. कधी कधी वाटतं फक्त एकदाच तू परत ये, मला आई म्हणून हाक मार. आणि मग जरी गेलीस पुन्हा तरी मी पुन्हा तग धरू शकले असते ग. पण आता फक्त एक गोष्ट शिल्लक आहे बघ, तुझं बाळ. त्याचं डोकं खुशीत घेताना वाटतं तूच आहेस जणू माझ्या खुशीत. म्हणूनच वैष्णवी.